आर टॉपच्या गाड्यांचा काढलाय काम, आमच्या गाड्याचा आलाय फॉर्म. आम्ही बिंदास शर्यत लावतो, आम्ही बिंदास शर्यत लावतो. अरे आमचा गाडा अड्ड्यात शंभर फुटाचं अंतर ठेवतो, आमचा गाडा अड्ड्यात शंभर फुटाचं अंतर ठेवतो. सरच्या भारतचा गाडा शंभर फुटाचं अंतर ठेवतो, सरच्या भारतचा गाडा शंभर फुटाचं अंतर ठेवतो.
आणि बघा बिंजोडच्या गुलालचे मानकरी हर्षू रवींद्र शेठ कडव, निशांत शेठ कडव बनसोलीकरांचा महबूब आला. महबूब सोबत कल्पेश शेठ हजारे, करण शेठ हजारे, सावी अनिकेत बडेकर बोरवाडीकरांचा मिक्सर मिक्सर आणि महबूब बिंजोडच्या गुलालचे मानकरी.
आमच्या गाड्याचा पुकार होतोय तवा भला भल्यांची
जेव्हा जेव्हा हा जोड एका जोट्यात आला तेव्हा विजय गुलाल फिक्स आहे. त्यामुळे दोन्ही गाडा मालकाचं मनापासून हार्दिक अभिनंदन. त्यांच्याकडून कॉमेंट दोनशे जणांना.
भल्यांची. अरे कुणी बी बिंदास शर्यत.